श्री स्वामी समर्थ स्वामी प्रकट दिनापर्यंत तारक मंत्र या पद्धतीने म्हणा नशिबात नसेल ते देखील स्वामी देतील अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये मंत्राचे पठन करतात तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही या कोणत्या चुका असू शकतात किंवा या कोणत्या चुका आपण करत आहोत याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री समर्थ लिहायला विसरू नका तर पहा तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे तारक म्हणजे तारणारा सर्व संकटांपासून देणारा स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आता बघूया की आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे जेव्हा आपण नित्य सेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते पण आपण एखादे अनुष्ठान करतो एखाद्या इच्छापूर्तीसाठी एखादी सेवा करतो पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो जर तुम्ही तारकमंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेल असे बोलू नये कारण मासिक धर्म सुतक विटाळ अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्याला आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ सेवे शकतो सेवेमध्ये खंड पडू शकतो त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे संकल्प करताना आपल्याला बोलायचे आहे हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे आपल्याला संकल्प सोडताना बोलायचे आहे तारक मंत्र हा शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून याचे पठण करू शकता तारक मंत्राचे पठण करताना अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोप्यावर आसन घेऊनच बसावे आणि मग आपली सेवा करावी कारण कुठलीही सेवा करताना पूजा करताना बिगर असण्याची करू नये कारण ही सेवा पूजा ही जमिनीला धरती मातेला समर्पित होत असते तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा तीन वेळा पाच वेळा किंवा सात वेळाही तारकमंत्र पठन करू शकतात पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी रोज अकरा वेळा तारक मंत्राचे पठन करण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठन करावा घाईघाईमध्ये पठन करू नये जर तारकमंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून त्याची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा किंवा तारकमंत्र तुम्ही एका वहीच्या पेजवर लिहून देखील ठेवू शकतात मंत्र सोपा हा खूप साधा सोप्पा मंत्र आहे हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही वाचायलाही सहज जमते यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठन करावा याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते आपले उच्चारही स्पष्ट असावेत स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठन करावे तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारकमंत्र म्हणण्यास सुरुवात करावी काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठून मध्येच उठू नये कोणाशीही बोलू नये अथवा फोन मोबाईल बंद करून ठेवावा घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच म्हणून पूर्ण करावा सकाळी अर्धा संध्याकाळी अर्धा दुपारी अर्धा असे करू नये म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल पण आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर अशा वेळेला कमी मंत्राची काउंटिंग होता कामा नये यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा कॉईन्स किंवा तुम्ही अगरबत्तीच्या काड्या किंवा तुम्ही माचीसच्या काड्या घेऊन बसावे आणि आपला एखादा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूला वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते तर त्याचाही वापर तुम्ही करू शकतात तारकमंत्राचे पठन करता आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये ती एका डबीमध्ये भरून ठेवावी रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास यावी लावण्यास द्यावी याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकतात तारकमंत्राची तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकतात तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठन करू नये शिवाय तितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज करावा संकल्पयुक्त सेवा करताना पराणही टाळावे कारण पराणं खाल्ल्याचेही आपल्याला बरेच असे दोष लागत असतात पराण्ण म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलची खाणे मंत्राची तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळही लागत नाही तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणल्यास साधारण एक, एक मिनिट भर लागतो अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारकमंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशाच वेळी सेवेसाठी निवडावी तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राचे सेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते अनेक अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारकमंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर प्रचिती येते तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही तर स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठन केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासून त्यामध्ये बदल करा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा ला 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 या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा धन्यवाद श्री स्वामी समर्थ